नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कालची एक गोष्ट केलेली खूप महागात पडली मला. ते म्हणजे काल मी डॉक्टरकडून येताना नारळ पाणी पिलं होतं, त्याच्यामुळे तब्येत खराब झाली होती. गळा वगैरे पूर्ण सुजला होता, काही खाताही येत नव्हतं, ताप वगैरे आला होता. आणि त्यात त्यात एक गोष्ट म्हणजे चांगली होती की मला टिफिन वगैरे आज काही बनवायचा नव्हता, हे बाहेर जाणार होते म्हणून मी सकाळीच लवकर उठले. त्यांना पास्ता वगैरे करून दिला नाश्त्याला, कॉफी वगैरे दिली. मग त्यातून मी थोडा पास्ता उरलेला होता, त्या मी पण त्याचाच नाश्ता केला. आणि आज मला <clears throat> दवाखान्यात वगैरे जायचं होतं, मग आणि सामानही आणायचं होतं थोडा. मग मीच माझं आवरलं सगळं, भांडे वगैरे करून घेतले, माझं आवरलं आणि गाडी वगैरे बुक केली. आणि आज वातावरणही खूप म्हणजे असं पावसासारखं वातावरण होतं, थंडी पण खूप होती आणि मला बरंही नव्हतं. तर मी मा म्हणजे मागच्या वेळेस पण दोन दिवस पाऊस सतत चालू होता, मला असं वाटतं आताही पडेल पाऊस. मग मी माझं सगळं आवरलं, गाडी यायला पण खूप टाईम लागतो, मला बरंही नव्हतं आणि माझ्या पायाचाच प्रॉब्लेम असल्यामुळं मी चालत स्टँडपर्यंत जाऊ नाही शकत, कारण स्टँड पण लांब आहे. माझ्याकडे बघा एकासोबतच दोन ऋतू, पावसाळा पण आणि हिवाळा पण. पाऊस तर खूप चालू होता, एवढं थंड, खूप थंडी वाजत होती. आणि येताना मी सामान वगैरे घेऊन आली, काही शूट करता आलं नाही पावसामुळे, भिजतच आली. मग मी घरी वगैरे आले आणि येताना चिकन आणि अंडी, मला अंडं आता बनवून खायचं होतं आणि अंडी वगैरे घेऊन आले. अंडीचं ऑमलेट केलं आणि अंडा राईस केला होता मी. तेच बिग बॉस बघता बघता जेवली, गोळ्या वगैरे घेतल्या आणि झोपली. झोपून मी डायरेक्ट साडेसहा सातला उठली, इतकी झोप येत होती. मग दिवाबत्ती वगैरे केली आणि चिकनच असं सूप केलं, ते तेल मिठाचं रस बोल रसा बोलतात आमच्याकडे, मग ते सूप वगैरे केलं. मग ते तेच पिलं मी. आणि पिण्यासाठी गरम पाणी वगैरे केलं, कारण गरम पाणी पित होती तर थोडं गळ्याला बरं वाटत होतं. आणि प्लॅस्टिकची बॉटल आहे ना, तर मला असं वाटलं काही होणार नाही, इतकं होणार नाही गरम पाणी, तर माझं जास्तीच जरा गरम पाणी झालं. तर मी ते पाणी ओतायला गेली ना, तर प्लॅस्टिकची बॉटल जरा असे पात हे होऊन गेलं, म्हणजे वितळली थोडीशी, नॉर्मल, जास्त नाही. मग पाणी वगैरे गरम केलं मी आणि गोळ्या वगैरे घेतल्या. अजूनही पाऊस चालूच होता, असं वाटत होतं की जणू काही पावसाळाच चालू आहे, खूप थंडी वाजत होती. आणि हा व्लॉग खूप दिवसानंतर मी टाकते, भरपूर दिवस झाले मी व्लॉग टाकलेले नाही आहेत. तुम्हाला कसा वाटला व्लॉग हा कमेंट करून नक्की सांगा. मी रोज असे माझे डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करत जाईल. असा होता माझा आजचा दिवस. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Bye, good night, take care all.